हाय मित्रांनो, नमस्कार. Welcome to back my YouTube channel. तर मित्रांनो, आज गणेशोत्सवाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि आज आपला गणेशोत्सव सा- साजरा होतोय आपल्या गावी. तर अ, गणेशोत्सव साजरा करताना आता आज पहिला दिंडीचा दिंडी निघणार आहे सकाळी. तर दिंडीला किती मजा येते, काय आम्ही कशी दिंडी काढतो, ग्रंथ दिंडी कशी काढतो, पालखीमध्ये बसून आम्ही ग्रंथ दिंडी काढतो. तर अ, बघा मित्रांनो कसं आहे, तुम्हाला आवडेल, नक्कीच आवडेल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुम्ही सुद्धा हा गणेशोत्सव साजरा करा. तर हे बघा, आपला गणपती बाप्पाचा खूप अशी सजावट चांगली केलेली आहे जी आपण गणपती बाप्पाचा ते बघा, हा आजच्या दिवसाचा गणपती बाप्पाचा लुक जो.
हे आता येऊ नको चला.
मित्रांनो, आता तुम्ही बघता ही बघा गणपती बाप्पाच्या मंदिरासमोर जे रांगोळी काढण्यात आलेली आहे, सुरेख असे आमच्या बायकांनी काढले आहेत.
चला, आता आपल्या ग्रंथदिंडीला सुरुवात झालेली आहे ना. आता आपण स- गणपतीची ग्रंथदिंडी घेऊन जात आहोत.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
साडी नेसलीस का नाही? चेहरा बघ किती फुटलोय. विरारचा चेहरा फुटतोय का जास्त.
जब मेरे राम जी का हवन होगा, पावन होगा.
मेरे राम जी का
अंतर ठेवा, अंतर ठेवा. चला मित्रांनो, आता आपल्या ग्रंथदिंडीची पालखी आता चालली आहे मंदिरामध्ये आणि थोड्या वेळातच आपला ग्रंथ चालू होईल.
तर मित्रांनो बघा, जे दिवस रात्र आमच्या महिला मंडळ एवढं क- काम करतात, दिवस रात्र चोवीस तास काम करून हे जेवणाची सुद्धा व्यवस्था केली जाते. रात्री पण एवढा उशीर झाला तरी पण ही ज- महाप्रसादाची तयारी करण्यात येते. बघा आजी बघ, आमच्या बघा म्हातारे सुद्धा, म्हातारी माणसं सुद्धा जेवणासाठी खूप उत्सुक. महाप्रसाद, देवाचा महाप्रसादासाठी. हे बघा बघा बघा, बटाटे शिजले आहेत का बघा, काढा. नाही शिजलेत. बघा बघा किती उत्साह आहे, म्हणजे गणपतीचा उ- जल्लोष म्हणजे उत्सव साजरा करताना किती उत्साह आहे बघा. महाप्रसाद करताना जो महाप्रसादाला या दिवशी जे गोडवा येतो तो बघा फक्त मित्रांनो.
अरे कांदा कापतोय जरा काल जरासा युट्यूबला पाठवते. तोंड पण पाठव तिचा.
मंगलमूर्ती श्री गजवदना करुणाकरा भक्तवत्सला विघ्नहरा निर्विल्प सर्वेश्वरा जगद्वारा मोरया. विश्वरूप दिसे अतिमान अनंत शिरे विराजमान दिव्य लकलकित अनंत नयन अनंत पद शोभती.
ग्रंथकर्त्याने या अध्यायाला सुरुवात करताना किंवा लिखाणाला सुरुवात करताना प्रथमतः त्यांनी जो अनंत ब्रह्मांडाचा नायक असलेल्या, अनंत शिरा असलेल्या आणि ह्या त्रिभुवनात स्वर्ग, मृत्यू, पाताळ ह्या त्रिभुवनात असलेल्या की जिथं ठाव सुद्धा लागू शकत नाही आपल्या मनाचा, आपल्या बुद्धीचा, किंवा त्या जो ग्रंथकर्ता बोलतोय मला तुझा तुझं स्थान आहे, तुझं कुठं निवासस्थान आहे असं सुद्धा मला माहित नाही, असं त्या ब्रह्मांडाच्या नायका मी तुझी स्तुती करून, तुझं स्तवन करून या ग्रंथा लिहिण्यासाठी सुरुवात करत आहे.
एकवीस स्वर्ग सप्त पाताळे वदा भुवनाभिमान स्थळे.
आता इथं जे जो आपल्याला अवकाश दिसतोय, आकाश दिसतोय, त्या ग्रंथकर्त्यांनी सांगितलंय की एकवीस स्वर्ग आहेत. आपल्याला फक्त एकच स्वर्ग माहित आहे.
पाठीराखा जो गजानन विंदान करीन लगता क्षण. तेव्हा सुमदापतीचे वदन अवलोकित से ते काळी.
आणि अशा वेळेला संकटाच्या वेळेत संकट आलेले आहे हे बघून भगवंत गणेशाने लीला करायला सुरुवात केलेली आहे. आणि असं बघून त्या सुमर्देने आपल्या नवऱ्याच्या गळ्याला मिठी मारलेली आहे.
तेव्हा माधवाच्या शरीरातून विघ्न पुरुष झाले उत्पन्न. विशाळ रूप विक्राळ वदन असंख्य देवा उद्भवले.
अशा परिस्थितीत माधवाच्या शरीरातून असंभ्य म्हणजे अग्निपुरुष उत्पन्न झालेले आहेत आणि हा प्रकार सगळा सुमर्देने बघितलेला आहे.
सुमदेने हे लक्षिता नयनी भयभीत झाली अंतकरणी. मंचकी पडले तै क्षणी अधोवदने विलोकित.
आता ते विघ्न पुरुष आपल्या पतिदेवाच्या शरीरात निघाल्यानंतर उत्पन्न झाल्यानंतर त्या सुमर्देला मोठं आश्चर्य वाटलेलं आहे, अद्भुत करणे वाटलेले आहे की ही काय एक संकटाचा निवारण नाही होत तर दुसरं संकट आलेलं आहे असं बघून तिला मोठी भीती उत्पन्न झालेली आहे.
म्हणे एक संकटाचे न होय निरसन आणि तुझे झाले हे उत्पन्न. कोपला सत्य भगवान आमावरी काळी.
तर एक संकट म्हणजे विघ्नासुर आम्हाला मारण्यासाठी आलेला आहे आणि माझ्या पतिदेवातून विघ्न पुरुष निर्माण झालेले आहेत. ही संकट माझ्यासमोर उभे आहेत. आता आमचं रक्षण करणार कोण, की भगवान आमच्यावर कोपला आहे की काय, असं त्या सुमदेला वाटायला लागलेलं आहे.
तेव्हा विघ्न पुरुष तियसे वदती भय तू पाहू नको चित्ती. तुम्हास रक्षावया निश्चिती प्रकट झालो एकाळी.
आता ते विघ्न पुरुष त्या सुमदेला म्हणतात,
आनंदुनिया मंगलमूर्ती प्रगट झाला गणपती, उभयता मुख ते काळी, हरिमणा पुंडलिक.
चालू करेल. देवाचा आता जन्मकाळ झालेला आहे. देवाचा जन्मकाळ झाल्यानंतर पंचामृताने देवाला आंघोळ घातली जाईल. आंघोळ वगैरे केल्यानंतर सगळ्यांचा दर्शन घेऊन देव पाळण्यात घातला जाईल आणि नंतर पाळणा बोलला जाईल. गडबड करू नका, एवढा वेळ आपला गेलाय, तो आणखी थोडा वेळ जातोय.
स्वामी गौरी
पुढे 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 इथं इथं.
भक्त पालका
वा दोन
भालचंद्र.
हा आता आता हा आता ह्या ह्याला पहिला आधी सुरुवात कुणी करू नका, तिकडनं सुरुवात होते, नंतर मग त्या पद्धतीने बोला. नाही तर मग कसं जातोच बोलते, कोण इकडनं एक बोलते तिकडनं एक बोलते, कुणाला काही समजणार नाही. बस त्याला हे देवाला आंघोळ घालून पाळण्यात टाकला जात आहे.
कृपाळुआ पंढरीनाथ.
नॉनस्टॉप जाऊ दे ना.
इथं बघा रे वहिनी.